ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता चैतन्य आणि साक्षीचा साखरपुडा असतो, तेव्हा आता गुरुजी आता चैतन्याला म्हणत असते की साखरपुड्याला सुरुवात करायची का चैतन्य? तेव्हा आता चैतन्य म्हणते की हो, करायची सुरुवात. आता साखरपुड्याला सुरुवात होतच असते तेव्हा तिथे अख्खी सुभेदार फॅमिली ही चैतन्याच्या साखरपुड्यामध्ये येते आणि आता पूर्णाजी तिथे आल्याच्यानंतर चैतन्याला म्हणते की चैतन्य, आमच्या विना तू साखरपुडा करणार आहे की काय? आता हे म्हणून आता चैतन्याला अख्खी फॅमिली बघून चैतन्याला तर खूपच आनंद झालेला असतो आणि त्याच्या डोळ्यातून अख्खे अश्रूच निघतात आणि तो साक्षीला म्हणतो की बघितलं साक्षी, माझी अख्खी फॅमिली ही आपल्या साखरपुड्याला आलेली आहे. असं म्हणून आता तो पूर्णाजीजवळ जातो आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन त्याला खूपच आनंद झालेला असतो. आता तिथे अर्जुन आणि सायलीसुद्धा साखरपुड्याला मागून येत बघून अर्जुन आणि सायलीला बघून आता चैतन्याला खूपच आनंद झालेला असतो. आता इकडे साखरपुड्याला सुरुवात होतच असते तेव्हा आता चैतन्य आणि सायली आणि अर्जुन हा अर्जुन आणि सायली हे चैतन्याला भेटायला बोलवतात. तेव्हा आता चैतन्य आता अर्जुन आणि सायलीला भेटते तेव्हा आता अर्जुन हा चैतन्याला म्हणत असतो की तुला खूप काही दाखवायचं आहे. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की आता काय दाखवायचं आहे? तेव्हा आता अर्जुन हा चैतन्याला म्हणत असतो की कुणाल हा साक्षीमुळेच आत्महत्या त्याने केलेली होती आणि साक्षी जिम्मेदार आहे कुणालच्या आत्महत्याचं. तेव्हा आता अर्जुनजवळ आता साक्षीच्या विरुद्ध काही ईमेल आणि पुरावे असते, ते आता अर्जुन हा चैतन्याला दाखवतो आणि काही फोटोसुद्धा असते आणि ईमेलसुद्धा असते, ते आता अर्जुन हा चैतन्याला दाखवतो. आता हे बघून तर आता चैतन्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते आणि तो म्हणतो की साक्षीने एवढा मोठा घात माझ्यासोबत केलेला आहे. आणि चैतन्य आता म्हणत असतो की मी आत्ताच्या आत्ता जातो आणि हा साखरपुडा मोडतो. तेव्हा आता चैतन्य हा साखरपुडा मोडायला जातच असते तेव्हा आता सायली आता चैतन्याला म्हणते की थांबा भाऊजी. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की नाही, मी आता साखरपुडा हा मोडणारच आणि साक्षीने माझ्यासोबत एवढा विश्वासघात केला आणि तो आता अख्खा त्याच्या डोळ्यामधून अश्रू चाललेले असते. तेव्हा आता अर्जुन आता त्याला म्हणतो की नाही थांब, साखरपुडा मोडायचा नाही आणि या नाटकाची सुरुवात ही साक्षीने केलेली आहे आणि शेवट हा आपण करणार, असं म्हणून आता चैतन्य, साक्षी, चैतन्य, अर्जुन आणि सायली हे तिघही जण हातावर हात घेतात आणि ठरलं तर मग असं म्हणून आता साक्षीविरुद्ध प्लॅन करतात. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार, आता चैतन्य हा कसा चाल खेळून साक्षी सोबत साखरपुडा मोडणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.